जर्मनीतील नोकरीबाबत महाराष्ट्रातील वाहन चालकांना आता थेट जर्मनीत नोकरीची संधी मिळणार आहे. जर्मनीतील बाडेन वुटेनबर्ग या राज्यास महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील कुशल मनुष्यबळ पुरवण्याबाबत चोवीस फेब्रुवारीला एक सामंजस्य करार करण्यात आलाय. त्यानुसार जर्मनी देशातील बाडेन वुटेनबर्ग या राज्यास महाराष्ट्र राज्यातील कुशल वाहन चालक पुरवण्यात येणार. हे कुशल मनुष्यबळ पुरवण्यासाठीची जबाबदारी परिवहन विभागाकडे सोपवण्यात आली आहे. या निर्णयानुसार जर्मनीला आता मनुष्यबळ पुरवण्यात येणार आहे. तर जर्मनीत वाहन चालकांना नोकरीची संधी आहे. जर्मनीला महाराष्ट्रातून वाहन चालक दिले जाणार आहेत. चालकास जर्मन भाषा येणं गरजेचं आहे. तर वाहन चालक देण्याची जबाबदारी ही परिवहन विभागाकडे सोपवण्यात आली आहे. अर्जदार वाहन चालकाचा खर्च सर्व खर्च शासन करणार आहे आणि पहिल्या टप्प्यात दहा हजार उमेदवारांना प्रशिक्षण सुद्धा दिलं जाईल.